नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमयी ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आजचं आपलं प्रकरण चाललंय चौदावं, अमृतातेही पैजा जिंके. सहाव्या अध्यायाच्या योगे मंदिरात प्रवेश करण्याआधी श्री ज्ञानेश्वरांनी साहित्यिक कलाकुसरीने युक्त असं अनुपम सुंदर गोपूर उभारलेलं आहे. त्यात आत्तापर्यंतच्या गीतार्थ श्रवणाने आलेली कृतार्थता विलसताना दिसते. मानवी स्वभावाची मार्मिक झलकही मध्येच चमकून जाते. श्री ज्ञानेश्वरांचा स्वभाषेबद्दल जाज्वल्य अभिमान, मायबोलीतून तत्व प्रकटीकरणाबद्दलचा विलक्षण आत्मविश्वास भावपूर्ण प्रतिमांमधून लढीवाळपणे आपल्या सामोरी येतो. ब्रह्मविद्या उघड करणारा साक्षात नरनारायणाचा संवाद आपल्या कानी आला आणि म्हणूनच संजय स्वतःच्या भाग्य जाणीवेने हरखून जातोय. अध्याय सहावा, दुसरी ओवी आपण ऐकूयात. सहजे ब्रह्मरसाचे पारणे केले अर्जुना लागी नारायणे, की तेची अवसरी पाहुणे पातलो आम्ही. संजय म्हणतो, भगवान नारायणाने अर्जुनासाठी ब्रह्मरसाचं भोजन तयार केलं आणि त्याच समयी सहजगत्या आम्ही पाहुणे म्हणून तेथे प्राप्त झालो. संजयाचे धन्योद्गार ऐकून तुला आम्ही हे विचारलेलंच नव्हतं असं म्हणणारा धृतराष्ट्र रंगवून श्री ज्ञानेश्वरांनी दोन व्यक्तिरेखांमधील भिन्नता ठळकपणे दाखवलेली आहे. अध्यात्मज्ञान चातुर्याचा जिथे कस लागलेला आहे असा अत्यंत महत्त्वाचा हा सहावा अध्याय आहे असं श्री ज्ञानेश्वरांचं म्हणणं आहे. विचारांच्या पलीकडे बोलणं ज्यातात आहे तिथे आदिमाया विसावा घेते, असाच योग ऐश्वर्याचं भांडार असलेला हा अध्याय उत्तम अलंकारामध्ये मढवून सांगितला जाईल. मूळ संस्कृतमध्ये असलेल्या भगवद्गीतेला मराठीतून सांगताना तिच्यातलं माधुर्य भरले शब्द मी रसिकांसाठी वेचीन असं ज्ञानेश्वर म्हणतायत. माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. चौदावी ही ओवी आहे. श्री ज्ञानेश्वर म्हणतायत की माझी ही भावार्थ दीपिका मराठी भाषेत आहे हे खरं आहे, पण आपल्या माधुर्याने अमृतालाही हरवू शकतील अशी एक एक काव्यरसपूर्ण अक्षरं त्याच्यात असतीलच. हे रसिका, तुझ्यासाठी मी अशी गोड गोड अक्षरं गोळा करीन हं. अत्यंत कोमल भावही जिच्या माध्यमातून चित्ताकर्षकपणे प्रकट होऊ शकतात अशा ताकदीची माझी मराठी भाषा आहे. मी तिच्या शब्दांची अशी रसपूर्ण उभारणी करीन की त्यांचा आस्वाद घेण्यासाठी पंचज्ञानेंद्रियांची परस्परात चुरस लागेल. पण सर्वांना सारखंच तृप्त करण्याचं सामर्थ्य आपल्या शब्दात असेल असं श्री ज्ञानेश्वर आत्मविश्वासपूर्वक सांगतायत. कैवल्य संपन्न अशा आपल्या या शब्दांची मेजवानी निष्काम लोकांसाठीच आहे. आत्मप्रकाशाच्या उजेडात इंद्रियांच्या नकळत याचा लाभ घ्यावा लागेल हे ज्ञानेश्वर स्पष्टपणे नमूद करतायत. ध्यानयोगातील अत्यंत चमत्कृतीपूर्ण वर्णन ऐकून योग्याची तेजस्विता स्वतःला मिळावी म्हणून कोणी श्री ज्ञानेश्वरांनी या अध्यायात वर्णिलेल्या योगपथावरून जाऊ पाहिलं तर त्याच्या हाती काहीच लागणार नाही, कारण संकल्प त्यागाशिवाय योग शक्यच नाही आहे. थेंबपण सोडल्याशिवाय सागराची अनंतता कशी मिळणार? गीतेतला सहाव्या अध्यायातील दुसरा हा श्लोक आहे, न ह्य संन्यस्त संकल्पो योगी भवती कश्चन. याचा अर्थ असा आहे की संकल्पांचा त्याग केल्याविना कोणीही योगी बनू शकत नाही. मग कर्मफलाविषयी पूर्णतः निरासक्त झाल्यानेच योग सिद्ध होतो. हा योग जाणताना येत श्रवणाचे नी पांगे वीण श्रोतया हो आवे लागे, हे मनाचे नी निजांगे भोगिजे गा. अध्याय सहाव्यातली चोवीसावी ही ओवी आहे. याचा अर्थ असा आहे की श्री ज्ञानेश्वर म्हणतायत, योगावरलं माझं हे विवेचन ऐकताना श्रवणेंद्रियांच्या म्हणजेच इंद्रियाविषयींच्या अधीन न होता श्रोता व्हावं लागेल. ही शब्द मेजवानी मनातल्या मनात आतल्या गाभ्यात म्हणजेच मन अंतर्मुख करूनच घेतली पाहिजे. शब्दार्थात न अडकता त्यातील भाव उगमास यायला हवाय. ब्रह्माचा निर्देश करणाऱ्या शब्दांचं हे वरील आवरण जे आहे ते अलगद बाजूला करून त्या ब्रह्मालाच आलिंगन देता आलं तरच आपल्या या निरूपणाचा उपयोग होईल, असं म्हणून श्री ज्ञानेश्वरांनी हा अतिशय महत्त्वाचा विषय असल्याचं सूचित केलेलं आहे. जीवभावातून ब्रह्मभावात समर्पित होणाऱ्या जागृत प्राणशक्तीचे आकारात न बसणारं रूप, शब्दात न सामावणारं त्याचं वर्णन, इंद्रियांच्या करवी घेता न येणारा त्याचा अनुभव, अपार गुरुकृपेने युक्त अशी ही ज्ञानाची ईश्वरी प्रकट करेल अशीच प्रतिज्ञा श्री ज्ञानेश्वर करतात.
तेणे कारणे मी बोलेन, बोली अरूपाचे रूप दावीन, अतिंद्रिय परी भोगवीन इंद्रियां करवी. छत्तीसावी ही सहाव्या अध्यायातील ओवी आहे. श्री ज्ञानेश्वर म्हणतात, सद्गुरु कृपेच्या आधारावर मी व्याख्यान करीन. या व्याख्यानातून अनंत असल्याने आकाराच्या रेखेत न मामावणाऱ्या, न सामावणाऱ्या म्हणजेच अरूप असलेल्या ब्रह्माचं रूप मी प्रकट करीन. हे ब्रह्मतत्व जरी अतिंद्रिय असलं ना तरीही त्याची अनुभूती मनरूपी सहाव्या इंद्रिया करवीच माझ्या प्रतिपादनातून घेता येईल. यानंतर निस्संग असणाऱ्यांचा जो सखा आहे अशा ऐश्वर्य संपन्न भगवंतांनी सांगितलेली योगी आणि संन्यासींची एकरूपता वर्णन करताना श्री ज्ञानेश्वर म्हणतायत की जो आपल्या कुलधर्माप्रमाणे आणि वर्णाप्रमाणे प्राप्त कर्म वेळेवर आणि व्यवस्थित करतो, पण देहाहंकार नसल्यामुळे कर्माच्या फळाचा विचारही ज्याच्या बुद्धीला शिवत नाही तो योगीश्वर आणि तोच संन्यासी पण आहे. नाहीतर नित्य नैमित्तिक कर्मांना बद्धक म्हणून ती टाकणारा लगेचच दुसरे संन्यासाश्रमातील कर्माचं ओझं आपल्या डोक्यावर घेतो, पण त्यामुळे त्याचे गृहस्थाश्रमाचं बंधन तर सुटतच नाही, शिवाय संन्यासाश्रमाचं ओझंही डोक्यावर येतं. पुढची ओवी पन्नास आणि एक्कावन्न ही अध्याय सहाव्यातलीच आहे. ती दोन्ही आपण एकदमच घेणार आहोत आणि अर्थही एकदमच मी सांगते. गृहस्थाश्रमाचे ओझे कपाळी आधीची आहे सहजे, की तेची संन्यास सवा ठेविजे सरिसे पुढती. म्हणून अग्निसेवा न सांडिता, कर्माची रेखा नोलांडिता, आहे योग सुख स्वभावतः आपणापाची. श्री ज्ञानेश्वर म्हणतात की ज्याच्या डोक्यावर स्वभावतःच गृहस्थाश्रमाचं ओझं आहे, म्हणजेच ज्याचा प्रपंचमोह सुटलेला नाहीये, त्याने जरी संन्यास घेतला तरी त्याचं पहिलं गृहस्थाश्रमाचं ओझं दूर न होता दुसरं संन्यासाश्रमाचं ओझंही तो आपल्या डोक्यावर ओढवून घेतो. तेव्हा असं न करता कर्तव्य कर्मांच्या अग्निहोत्राला त्यांनी टाळू नये, आचरणांची मर्यादा ओलांडू नये आणि आपल्या वाटेला आलेलं निष्कामतेने आणि निहंकारतेने करीत स्वभावताच असणारं योगसुख प्राप्त करावं.
अष्टांग योगाद्वारे ब्रह्मैक्यापर्यंत पोचण्यासाठी योग्याची जी वाटचाल होतीये त्यावर श्री ज्ञानेश्वरांनी योजलेल्या सुंदर सांग रूपकामुळे आपण एखाद्या निष्णात गिर्यारोहकाचं चलत चित्रण पाहत आहोत की काय असंच वाटतं. त्यात श्री ज्ञानेश्वर मार्गदर्शकाच्या भूमिकेत उभे असलेले दिसतात. यम नियमांपासून समाधीपर्यंतचे योग साधनेतील सर्व बारकावे श्री ज्ञानेश्वर आपल्याला अलंकारिक भाषेत समजावून सांगतात. प्रत्याहाराला म्हणजेच विषय त्यागाला ते पर्वताचा तुटलेला उभा कडा म्हणतात. कारण इंद्रिय विषय समोर असूनही न स्वीकारणं यासाठी प्रखर आत्मसंयमन हवं. अभ्यासाने ते शक्य होईल देखील. तरी अभ्यासाचे निबळे प्रत्याहारी निराळे, नखी लागेल ढाळे ढाळे वैराग्याची. अध्याय सहाव्यातली ही सत्तावन्नावी ओवी आहे. अभ्यासाच्या बळावर चढण्यास आधार नसलेल्या प्रत्याहाराच्या कड्यावर वैराग्यरूपी नखी हळूहळू रोवता येईल. खऱ्या अभ्यासकासाठी ज्ञानेश्वरी ही अखंड तेवणारी दीपिकाच आहे. तिच्या प्रकाशात योग मार्गाचं लोकविलक्षण दर्शन यानंतर आपण घेऊच या, पण त्याआधी आपण इथे आपलं प्रकरणाचं संपवूयात. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.